ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये सायलीने आदल्या दिवशी गुपचूप ठेवलेला मोबाईल ज्या वेळेला दुसऱ्या दिवशी सायली आता तो फोन आणायला जाणार त्यावेळेला सायलीला त्या मोबाईलमध्ये जे पुरावे सापडलेत त्या पुराव्यांच्यामुळे आता इकडे प्रियाचा असा काही बंदोबस्त झालेला आहे. आणि प्रिया या सगळ्यावरती अशी काय तोंडावरती आपटले. सायलीला या सगळ्यामध्ये एक दोन नाही तर तीन सत्य उलगडले आणि तिने जे आपल्या मोबाईलवरती पाहत आहे त्यावरती विश्वासच बसत नाहीये. आपण काय शोधण्यासाठी मोबाईल ठेवला होता आणि त्याच्यामध्ये दुसरी काय जास्तीची माहिती मिळाली या सगळ्याचा आता सायलीला धक्का बसतो. मग आता सायली या गोष्टींचा वापर करून घरच्यांच्या समोर प्रियाची कारस्थानं उघडताच कल्पना, पूर्णाजी आणि इकडे अश्विन यांची मान शर्मेने खाली कशी गेली आहे आणि या सत्यामध्ये जेणेकरून व्हिडिओ दिसलेला आहे त्या व्हिडिओमध्ये काय माहिती मिळाली, व्हिडिओमध्ये तीन सत्य कोणते समोर आलेत की ज्याच्यामुळे प्रियाची या घरातला तिचा शेवटचा दिवस असेल. आपण सगळं सगळं काही पाहूयात. इकडे आता सायलीने त्या प्रियाच्या रूममध्ये येऊन बरोबर मोबाईल ठेवलेला असतो, पण ज्या वेळेला ती बाहेर जायला निघते त्यावेळेला नेमकी आता प्रिया तिला पाहते आणि प्रिया म्हणते, अगं काय गं, तुझं इथं काय काम आहे? सायलीने ऑलरेडी त्या पुस्तकांच्या मागे मोबाईल ठेवलेला असतो, तो मोबाईल कोणत्याही कारणासाठी निघायला नको आणि ती यामुळे असं काही सांगते की अगं काही नाही, मी खरं तर तुलाच बघायला आले होते. त्यावरती प्रिया म्हणते, तू माझ्या रूममध्ये का? यावरती सायली सांगते, मला एक पुस्तक हवं होतं, ते पुस्तक मी घेण्यासाठी आले होते. असं म्हटल्यावरती प्रियाला जरा संशयच येतो. सायली गेल्यावरती प्रिया विचार करायला लागते, नक्की हिच्या मनात तरी काय चाललंय, आता माझ्या रूममध्ये येऊन माझ्या रूमची झडती घ्यायची घ्यायची विचार होता की काय, परंतु हिला माझ्या रूममध्ये काय भेटणार आहे, नाही नाही हिचं काहीतरी वेगळंच चाललंय. असं म्हटल्यावरती आता या सगळ्यामध्ये प्रिया थोडीशी घाबरलेली असते आणि या घाबरण्याच्या भरातच तिच्याकडून एक मोठी चूक घडते. ती विचार करायला लागते, नाही नाही, मला नागराज काकांना फोन करून कळवायला पाहिजे की नक्की माझ्या रूममध्ये काय शोधायला आली होती, माझ्यावरती या केसचा आरोप वगैरे काही नाही ना, काय ती दामिनी देशमुख बोलली. मग नागराजला कॉल करते, नागराजला कॉल करून सांगते, आज मी तुम्हाला जी अपडेट सांगते ना त्याच्यामध्ये इतकंच सांगते की ती सायली माझ्या रूममध्ये आली होती आणि ती माझ्या रूममध्ये पुरावे शोधत होती.
आता तिला माझ्या रूममध्ये कोणते पुरावे हवे आहेत हे काही मला कळलं नाही, पण या सगळ्यामध्ये नक्कीच काहीतरी असं घडलंय की ज्याच्यामुळे आता मात्र मला भीती वाटते आहे. त्यावरती आता सांगायला लागतो तिला नागराज, तू काळजीच करू नको. त्या दामिनी देशमुख इतक्या तडफदार आहेत ना की तुझ्यापर्यंत काही नाही. त्या इतक्या तिचं काहीतरी वेगळंच असेल, परंतु तुझ्या रूममध्ये का आली हे काही मला माहीत नाही. यावरती प्रिया सांगते, नाही नाही या या सगळ्यामध्ये मुळातच मी तुमची साथीदार आहे ही गोष्ट कळायला नको. दुसरं म्हणजे मी खोटी तन्वी आहे हे सुद्धा कळायला नको. महिपतला सांगा की ती माझ्या रूममध्ये आली होती. काय माझ्या रूममध्ये असं असेल की माझ्याकडून तिला कोणती माहिती मिळणार असेल की ज्याच्यामुळे ती इकडे आले हे काही मला कळत नाही. आणि म्हणून म्हणून महिपतपर्यंत ही बातमी पोचवा आणि नक्की मी काय करायचं आहे ते सुद्धा सांगा. आता हे सगळं बोलणं प्रियाचं रेकॉर्ड होतं आणि प्रियाला काही कल्पनाच नसते तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुनकडे येते आणि अर्जुनला सांगायला लागते, अर्जुन सर, मी आज खूप मोठा पुरावा मिळवणार आहे. अर्जुन म्हणतो, पुरावा? कसला पुरावा? काय केलंय तुम्ही? यावरती मग आता सायली सांगायला लागते, अर्जुन सर, ज्या पद्धतीने तिनं माझ्याशी वागलेलं आहे ना त्याच पद्धतीने मी सुद्धा तिच्यासोबत वागण्याचा प्लॅन केला. यावरती अर्जुन म्हणतो, काय वागली ती? तुम्ही काय केले? मग सायली सांगायला लागते की या सगळ्यामध्ये ना मी ना तिच्या रूममध्ये मोबाईल प्लेस केलाय. तिनं कसं आपल्या रूममध्ये मोबाईल ठेवला होता आणि आपण जे काही बोलतो ते शोधण्याचा प्रयत्न केला होता ना, आणि तसं मीही मोबाईल तिच्या रूममध्ये ठेवला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, हो, परंतु याच्यामध्ये काही रिस्क नाही आहे, उगाच ती याचा कांगावा तर नाही ना करणार. यावरती सायली म्हणते, बिलकुल काळजी करू नका, मी अशा पद्धतीने मोबाईल ठेवलाय की तिला या सगळ्यामध्ये कळणारच नाही. मी फक्त त्याचा कॅमेरा ऑन केलाय आणि एरोप्लेन मोडवरती मोबाईल करून ठेवलाय, जेणेकरून एरोप्लेन मोडवरचा मोबाईल ना कुणाचा फोन येऊ नये ना कुणाचा मेसेज यावा. सायलीने हुशारीने केलेलं असतं. अर्जुन म्हणतो, वकिलाची बायको शोभताय खरी, पण ती सुद्धा तितकीच शहाण्या डोक्याची आहे. उद्या सकाळी लगेच जाऊन तो मोबाईल घ्या, परंतु उद्या सकाळी तो मोबाईल घेत असताना जरा काळजी घ्या. असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगते, अर्जुन सर, तुम्ही काळजी करू नका, जे काही करायचं आहे ना ते सगळं सगळं मी बरोबर करेन. असं म्हटल्यावरती दुसऱ्या दिवशी सकाळी सायली अर्जुनला सांगते, मी प्रियाच्या रूममध्ये चालले, तुम्ही या सगळ्यामध्ये इथे थांबून प्रियावरती लक्ष ठेवा.
ती माझ्या पाठोपाठ रूममध्ये येते का, असं म्हटल्यावरती अर्जुन तिकडे थांबतो. तर मग आता सायली येते आणि सायली धावत पळत येते आणि तिने ज्या ठिकाणी मोबाईल ठेवलाय त्या ठिकाणी ठिकाणचा मोबाईल ती काढायला लागते. तो मोबाईल काढल्यावरती खऱ्या तीन गोष्टींचा निकाल लागणार असतो. सायलीला खूप उत्सुकता असते की सायलीला खूप उत्सुकता असते की यामध्ये काय आहे, नक्की प्रिया काय बोलली आहे असा ती विचार करत असताना ज्या वेळेला मोबाईल हातामध्ये येतो त्यावेळेला ती चांगलीच हादरते. त्या मोबाईलमध्ये तो असलेला व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये प्रियाने नागराजला कॉल केलेला असतो आणि नागराज काका या सगळ्यामध्ये आता तुम्ही मला काही धोका नाही ना हे सांगा आणि तुम्ही महिपतला सांगा. तीन गोष्टी ती तोंडातून बोललेली असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी खोटी तन्वी आहे हे सत्य समोर यायला नको. दुसरं म्हणजे साक्षीने खून केला असताना मी तिला वाचवते आहे हे सुद्धा समोर यायला नको. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये मी महिपतची साक्षी साक्षीदार आहे हे सुद्धा समोर यायला नको. या सगळ्या गोष्टी ज्या काही बोललेल्या आहेत त्या गोष्टींच्यामुळे सायलीला विश्वासच बसत नाही. म्हणजे आपण खरं तर खुनाच्या ही इन्व्हेस्टिगेशन करत होतो. खुनाच्या केसमध्ये इन्व्हेस्टिगेशन करत असताना गोष्टी या थराला जातील अशी अजिबात तिला कल्पना नसते आणि त्यामुळे त्यामुळे आता हा सगळा प्रकार सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी सायली पहिल्यांदा तो व्हिडिओ अर्जुनला दाखवते. अर्जुनला तर घबाडच मिळाल्यासारखा आनंद झालेला असतो आणि अर्जुन या सगळ्यामध्ये इतका काही घाबरून जातो आणि तो इतका उत्सुकतेपणे सायलीला म्हणतो की हे सर्व काही मिळवलं आहे तुम्ही, हे सर्व काय आहे? म्हणजे या सगळ्यामध्ये आता तुमचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. काय आहे हे सगळं, हे तुम्ही सगळं कसं मिळवलं? आणि या गोष्टी प्रियात खोटी तन्वी आहे आणि तिच्याशी महिपत आणि नागराज काकांशी संपर्क म्हणजे मला आता विचार करून वेड लागायची वेळ येते. त्यावरती सायली म्हणते आता आपल्याला हे सत्य सगळ्यांच्या समोर आणायचं आहे, काहीही झालं तरीसुद्धा आता गप्प बसून चालणार नाही असं म्हणत सायली आता सगळ्यांना बोलावते. ज्या वेळेला सायली आता घरच्यांच्या सगळ्यांसमोर हे सगळं सत्य आणायला निघते त्यावेळेला खऱ्या अर्थाने गोष्टींची खूप मोठी आता इकडे नांदी होणार असते. सगळेजण जमा होतात आणि सायली सर्वांच्या समोर व्हिडिओ दाखवते. त्या व्हिडिओमधल्या एक एक गोष्टी ऐकत ऐकत सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. सायली सांगते हाच तो व्हिडिओ. प्रिया बसलेली असते. सायली सांगते मला खरं तर सगळ्यांच्या समोर हे सगळं आणायचं पण नव्हतं, पण या सगळ्या गोष्टी किती खऱ्या किती खोट्या हे दुसरं कोणी तर सांगितलं तर आपण विचार करू, पण आज आज तिने स्वतःच्या तोंडाने स्वतःचं सत्य कबूल केलेलं आहे. पूर्ण आजीला तर चारशे चाळीस वोटचा झटकाच बसतो आणि आता या सगळ्यामध्ये पूर्ण आजी हादरते. त्यावरती सायली सांगते, मला खरंच विश्वास बसत नाहीये की ज्या आपल्या बाबांना महिपतने या सगळ्यामध्ये आता अडकवून जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला होता, त्याच बाबांना अडकवणाऱ्या माणसांना ही साथीदार आहे. ज्या मधुभाऊंनी आम्हाला आश्रमात जागा दिली, ज्या मधुभाऊंनी आश्रमात आम्हाला लहानाचं मोठं केलं, त्याच मधुभाऊंच्या जीवावरती ही नालायक मुलगी उठली आणि ज्या घरामध्ये सून म्हणून आले त्याच घराला ही बर्बाद करायला निघालेली आहे. मुळातच ती ज्या आई वडिलांना ती आई वडील म्हणते ते तिचे आई वडीलच नाही आहेत. ते किती विरोधाभास, एक दोन नाही तर तीन सत्याचा उलगडा झाला आहे. इकडे कल्पना रडायला लागते. तन्वी, काय आहे हे सगळं आणि नागराज काकांसोबत हे सगळं का बोलत होतीस, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता कल्पनाला सुद्धा धक्का बसतो आणि कल्पना सांगायला लागते, तन्वी खरं बोल, जे काही आहे ते सगळं सगळं खरं आम्हाला कळलं पाहिजे. यावरती पूर्णाजी म्हणते, अजून काय खरं हवं, हिच्या तोंडानेच हिने सत्य कबूल केलेलं आहे. हिच्या तोंडाने सत्य कबूल करून आता तिनं या सगळ्यामध्ये आत्ता सांगितले ना आपल्याला तिने काय केलं आहे ते, अजून आपल्याला काय पाहिजे. यावरती पूर्णाजी म्हणते, काय रे प्रताप, मला तर माझ्याच कानावरती विश्वास बसत नाहीये की या गोष्टी अशा घडल्या असतील. प्रताप प्रताप म्हणतो, तन्वी काय आहे हे? पूर्णाजी म्हणते, तन्वी काय म्हणतोस तिला तिला या सगळ्यामध्ये तन्वी का म्हणतोस? आता अश्विन म्हणतो, काय आहे हे सगळं तन्वी, तुझ्या तोंडून हे सगळं ऐकायचं आहे, मला या सगळ्यावरती विश्वास नाहीये. यावरती कल्पना म्हणते, विश्वास नाहीये तोंडून ऐकायचं आहे, अरे आत्ता काय ऐकतोयस मग? तिच्या तोंडून तिने नागराज काकांना फोन केला आहे आणि नागराज काकांना फोन करून काय बोलते की या सगळ्यामध्ये आता मी तन्वी नाहीये महिपतची, मी माणूस आहे आणि साक्षीने खून नाही केलेला आहे, म्हणजे साक्षीने खून केलाय. यावरती इकडे आता अश्विनला कळत नसतं, तो म्हणतो की तू माझा वापर केलाय तन्वी. यावरती इकडे कल्पना म्हणते, तन्वी तू त्याचाच नाही सगळ्यांचा वापर केलास. ज्या आश्रमामध्ये लहानाची मोठी झालीस त्या आश्रमामधील मधुभाऊंना खुनाच्या आरोपामध्ये जेलमध्ये अडकावू शकते ना, ती मुलगी अख्ख्या जगामध्ये कोणालाही फसवू शकते. तू जर का तन्वी नाहीये तर तू कोण आहेस, बोल तू कोण आहेस, असं म्हणत या सगळ्यावरती चिडलेली कल्पना तिचं फाड करणं थोबाड फोडून तिला विचारते की कोण आहेस तू, मला सत्य कळायलाच पाहिजे.
असं आता ओरडून ओरडून सांगत असते. इतक्यातच पूर्णाजी म्हणते, बस झालं, रविराज आणि प्रतिमाला इकडे बोलवून घे, सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवा. सगळ्यांना तुम्ही ज्या वेळेला व्हिडिओ दाखवाल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने या नालायक मुलीला मुलीचं सगळं सत्य समोर येईल. हिला मी तर माझ्या घरामध्ये ठेवणारच नाहीये. जर तू तन्वी नाहीस तर तू तन्वी कशी काय बनलीस? ते D N A test report कसे काय मॅच झालेत? आणि नागराज काकांचा आणि महिपतचा काय संबंध आहे? त्यांनी तुला या घरामध्ये पेरले का? त्यांनी तुला या घरामध्ये आमच्यासाठी येऊन बसवले का? बोल लवकर, सत्य काय आहे ते? असं म्हणत पूर्णाजी, कल्पना सगळेजणच चिडतात आणि नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी इकडे पूर्णाजी रविराज आणि कल्पना यांना भेटायला यायचा निरोप पाठवते. आता प्रियाची तनतनते. सगळेजण इतके प्रश्न विचारत असतात. त्यावरती प्रिया म्हणते, नाही हे खोटं आहे, हिला कुठून हा माझा व्हिडिओ सापडला, ही खोटं बोलते. इतकं होऊन सुद्धा आपल्याला आपला बचाव करायलाच पाहिजे. त्यावरती सायली म्हणते, तू ज्याप्रमाणे माझ्या खोलीमध्ये काही महिन्यांपूर्वी मोबाईल ठेवला होतास ना व्हिडिओ ऑन करून अस्मिताताईंच्या मदतीने, त्याचप्रमाणे मी सुद्धा तेच केलेलं आहे. मी या सगळ्यामध्ये आता तुझ्या रूममध्ये मोबाईल ठेवला होता आणि आणि मी हा व्हिडिओ कॉल कॅमेरा चालू करून ठेवला होता आणि त्याच वेळेला तू नागराज काकांशी जे काही बोललीस ना ते रेकॉर्ड झालं. बस झालं, आता हा पुरावा तर आहे. या पुराव्यामुळे कोर्टात पण मला बरं पडणार आहे. इथेच नाही तर कोर्टात पण तुला या सगळ्यामध्ये तुला आता कोर्टामध्ये तुला आता हे साबूत करण्यासाठी मला याचा उपयोग होणार आहे. यावरती प्रिया म्हणते, नाही खोटारडा आहे हा व्हिडिओ, हा पटकन डिलीट कर, डिलीट कर असं म्हणत असते. या गडबडीमध्ये सायली फाटकरनं एक थोबाडीत देते आणि व्हिडिओ तो डिलीट होणार नाहीये, या घरातून मात्र तू लवकर डिलीट होणार, कारण या सगळ्यामध्ये आता तुला डिलीट केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. बोलवा रविराज काकांना, रविराज काकांना नाहीच तर पोलिसांना पण बोलवा आणि या सगळ्यामध्ये पोलिसांना बोलवून पूर्णपणे हिची आता हक्कालपट्टी करा. पूर्णाजीने फतवा काढला. फतवा काढल्यावरती या सगळ्यामध्ये पुढे काय घडणार, रविराज आल्यावरती पुढे काय होणार हे सगळं आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.